नमस्कार. भाग्यांक एक आणि त्याचे ज्योतिष या संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. काही दिवसापूर्वी भाग्यांक कसा काढावा या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेतली आहे. भाग्यांक एक हा सूर्य या ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो. भाग्यांक एक सूर्याला रिप्रेझेंट करतो. ज्या व्यक्तीचा भाग्यांक एक आहे त्यांचा स्वभाव, त्यांचं आरोग्य, त्यांनी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, त्यांचा लकी कलर कोणता आहे, त्यांच्यासाठी कोणत्या गोष्टी लकी आहेत याबद्दल आपण थोडक्यात पण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचे लाईक, तुमचे सबस्क्राईब मला पुढच्या व्हिडिओसाठी नक्कीच प्रेरणा देणारे आहेत. आपण वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीचा स्वभाव कसा असतो? भाग्यांक एक असलेली व्यक्ती खूप महत्त्वाकांक्षी आहे. या व्यक्तीच्या महत्त्वाकांक्षा भरपूर मोठ्या आहेत. ही व्यक्ती मानी स्वभावाची असते. या व्यक्तीला स्तुतिप्रिय व्यक्ती आवडतात, म्हणजे जी व्यक्ती स्तुती करते अशा व्यक्ती भाग्यांक एक असलेल्या व्यक्तींना आवडतात. सूर्यग्रहाचं रिप्रेझेंटेशन करत असल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा हा सूर्यग्रह कसा आहे यावरनं भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीला त्याचे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह गुणधर्म मिळतात. सूर्यग्रहाचे पॉझिटिव्ह गुणधर्म अनेक आहेत. महत्त्वाकांक्षा उत्तम असणे, त्यानंतर जठराग्नी प्रदीप्त असणे, आरोग्य चांगलं असणे, त्यानंतर आपलं राहणीमान एक उंची असतं, म्हणजे आपल्याला टापटीप राहणं आवडतं. त्यानंतर आपला स्वभाव मानी असतो, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त सन्मानाची पण आवश्यकता असते. थोडासा अभिमानाचा हलकासा स्पर्श एक नंबरच्या भाग्यांक असलेल्या व्यक्तीला होत असतो. अशा व्यक्तींनी आपल्याला खरंच अभिमानामुळे कुठे नुकसान होतंय का हे पाहणं आवश्यक आहे. भाग्यांक एक असलेली व्यक्ती इतरांना मदत करण्यासाठी अग्रेसर असते. अशा व्यक्तींना बाहेर जिथे जिथे सन्मान मिळतो तिथे तिथे ते झोकून देऊन काम करतात. भाग्यांक एक असलेल्या व्यक्ती या व्यक्तीच्या महत्त्वाकांक्षेमुळे हे प्रयत्नशील असतात, चांगले आशावादी आहेत. त्यानंतर भौतिक सुविधांची एक सुप्त इच्छा पण या व्यक्तींमध्ये असते.
आत्मविश्वास उत्तम असतो, इच्छाशक्ती चांगली असते. त्यानंतर एखादी निर्णय क्षमता, वेगाने निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा अशा व्यक्तींची चांगली असते. आता प्रश्न आहे की अशा व्यक्तींचा कुंडलीमध्ये सूर्य चांगला असेल तर ही गुण जास्त प्रकर्षाने मिळतात. ज्यांचा कुंडलीमध्ये सूर्य अशुभ स्थानात आहे, अशुभ राशीत आहे, पापग्रहांच्या युतीत आहे, पापग्रहाच्या दृष्टीमध्ये आहे, त्याचे परिणाम व्यक्तीच्या आरोग्य, व्यक्तीची मानसिकता, व्यक्तीची निर्णय क्षमता या सगळ्या गोष्टींवरती निगेटिव्ह इम्पॅक्ट होतात. त्यामुळे केवळ भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीचे पॉझिटिव्ह गुण आपण ऐकले म्हणजे सगळे गुण आपल्यात असतील असं नाही, तर आपल्या कुंडलीमध्ये सूर्याची स्थिती जी आहे त्यानुसार त्याचे गुणदोष आपल्यामध्ये दिसून येतील. भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीला आरोग्याच्या बाबतीमध्ये डोळ्यांचे आजार, त्यानंतर हृदयाच्या संदर्भातले काही विकार, त्यानंतर व्हिटॅमिन डीची कमतरता, हाडांचे विकार या संदर्भात विकार होऊ शकतात. त्यानंतर बी पीचा त्रास. पण हे केव्हा होऊ शकतं की कुंडलीमध्ये आपला सूर्य जर वीक असेल, कुंडलीमध्ये सूर्य जर दुबळा असेल, त्याची स्थिती कुंडलीतली चांगली नसेल तर या गोष्टी दिसून येतात. त्यामुळे प्रत्येकालाच ह्या गोष्टी दिसून येतील असं नाही. आपल्या चांगल्या अभ्यासक व्यक्तीकडून, विश्वासू व्यक्तीकडून आपल्या कुंडलीचा जर आपण सूर्याचा अभ्यास करून घेतला, म्हणजे ज्यांचा भाग्यांक एक आहे अशा व्यक्तींनी आपल्या सूर्याचा कुंडलीतला जर अभ्यास करून घेतला तर हा सूर्य आपल्याला कोणते पॉझिटिव्ह गुण देणार आहे, कोणती निगेटिव्ह गुण देणार आहे याचा अभ्यास आपण करू शकतो. त्यानंतर लाल रंग, पिवळा रंग भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीचा लकी रंग आहे. आठ हा क्रमांक भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीचा शत्रू क्रमांक आहे. म्हणजे आठ भाग्यांक असलेल्या व्यक्तीसोबत भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीचे संबंध फारसे चांगले नसतील. भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीचा काही उणीवा पण बघू. ज्यांचा भाग्यांक एक आहे अशा व्यक्तींना आपलं वर्चस्वसुद्धा सहन होत नाही. म्हणजे आपल्यावर जर कोणी वर्चस्व दाखवत असेल तर वर्चस्व सहन होत नाही. म्हणजे ही लोकं जिथे काम करतील तिथे त्यांना सन्मानाची अपेक्षा असते. अधिकारी किंवा त्यांच्यावरचा कोणी उच्चपदस्थ व्यक्ती असेल तर त्यांचं वर्चस्व ही व्यक्ती सहन करत नसते. अशा वेळी त्यांची तिथे कुचंबना होते आणि मग प्रश्न येतो की आपल्या या रवीला थोडंसं पोलाईट भाषेमध्येच रिप्रेझेंट करावं लागतं, थोडंसं पोलाईट भाषेमध्ये आपल्याला थोडंसं बदलावं लागतं, कारण एकच स्वभाव प्रत्येक ठिकाणी काम करत नसतो. समजा आपण जॉबवरती जे स्वभावाचे उपयोग करतोय, ज्या स्वभावाचा आपण वापर करून आपण आपल्या व्यक्तींना, आपल्या वरिष्ठांना सामोरं जातोय, तोच स्वभाव आपण घरी वापरत नाही. घरी आपण औपचारिक असतो, अनौपचारिक असतो आणि कामावरती गेल्यानंतर औपचारिक राहावं लागतं. घरी आपण बिनधास्त असतो, पण तोच स्वभाव आपण आपल्या कामावरती नाही वापरू शकत. तसंच सूर्याचा भाग्यांक एक असल्यामुळे सूर्यग्रहाचे काही जे स्वभाव आहेत ते भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीमध्ये दिसून येतात. तर अशा वेळी आपण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे की आपल्याला सल्ला देणारी माणसं हे फारशी आवडत नाहीत. आपण सल्ला देतो, आपल्याला कौतुक करणारी, आपली वाहवा करणारी माणसं आवडतात. म्हणून कधीकधी आपल्याला अभिमानाची, थोडीशी अहंकाराची सुद्धा गालबोट लागण्याची शक्यता असते. स्वाभिमान आणि अभिमान, अहंकार यात फरक आहे. त्याच्यामुळे अभिमानाचं रूपांतर अहंकारात होऊन आपल्या जवळची माणसं आपल्याला निंदा करतायत का हे पण आपण पाहिलं पाहिजे. आरोग्याच्या बाबतीमध्ये डोळ्यांच्या आजाराचा विषय आहे, त्यानंतर हृदयाशी संबंधित आजाराचा विषय आहे, बीपीचा त्रास या संदर्भात विषय आहे, अस्थींचा त्रास या संदर्भात विषय आहे, बॅक पेन अशा गोष्टी आजाराच्या संदर्भात सूर्य बिघडला असेल कुंडलीत तर दिसून येईल. त्यानंतर लाल रंग आपला लकी रंग आहे. आठ नंबर आपला शत्रू क्रमांक आहे. तीन नंबर, पाच नंबर आपला मित्रांक म्हणायला हरकत नाही. अशा व्यक्तींसोबत आपले संबंध चांगले जुळून येतात. त्यामुळे भाग्यांक एक असलेल्या व्यक्तीने कसं राहायचं ह्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. यानंतर आपण भाग्यांक दोन असलेल्या व्यक्तीचा स्वभाव काय आहे, भाग्यांक दोनबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तुर्तास इथेच थांबूया. तोपर्यंत नमस्कार.